हिरवे हिरवे गार गालीचे, हरित तृणांच्या मखमालीचे. आठवते कविता? हे जे समोर तुम्ही पाहताय ना, अगदी दाट हरित तृणांनी अशी मखमल पसरलेली असायची. दुर्दैवानं ज्याने त्याने शेतीकडून अंग काढलं आणि आज हे पहा, भयान भयान अशी अवस्था या जमिनीची झालेली आहे. मी गेल्या 5 वर्षापूर्वी इथे 2 वर्ष सलग शेतीचे प्रयत्न केले. मध्यंतरी मुलीच्या लग्नामुळे आणि कोरोना काळामध्ये आम्हाला मुंबईला जावं लागलं परत आणि थांबलो. मी मागेही म्हणालो ना की मी शून्यातून निर्मिती करणारा माणूस आहे. मी थांबलेलो नाही, मी जराही थांबलो नाही. मी आजही प्रयत्न करतोय, मी प्रयत्नशील माणूस आहे. ही जी माझ्या मागे जागा पाहताय, ही आत्ता अतिशय अशी वृक्ष जागा होती. ती गेल्या महिन्यात मी आलो 2 दिवसासाठी, साफ करून घेतली. आता थोडे दिवस आहेत, मग इथे तरवा भाजला जाईल, म्हणजे शेती योग्य ती जमीन व्हावी. आणि मित्रांनो, तुमचे शुभाशीर्वाद माझ्या मागे असू दे. यंदा माझी ही जमीन नक्कीच भात शेतीसाठी मी सुपीक करेन. शुभाशीर्वाद असू द्या. Thank you.